नमस्कार, गुड I M C. Me Namdev Angad Gaikwad, I M C chairman star Maharashtra. आज आम्ही पोहोचलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील डोळा पिंपळगाव या ठिकाणी. आज आपल्यासोबत एक नवीन अनुभव घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. कारण तो अनुभव आहे की आज सध्याच्या परिस्थितीमध्ये तो प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये आज आजार वाढत आहे, तो म्हणजे किडनी स्टोन, मुतखडा. कारण किडनी स्टोन हा असंख्य प्रकारच्या लोकांना, अनेक लोकांना होत चाललेला आहे. पण तो आपल्याकडे किडनी स्टोनला काय होतं, परत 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 सतत ऑपरेशन करूनही स्टोन परत परत होणारी समस्या आहे. परंतु आपल्यासोबत जे आज व्यक्ती आहेत त्यांनाही ह्या प्रॉब्लेम भरपूर दिवसापासून होता आणि त्यांना I M C प्रोडक्टमुळं काय रिझल्ट आला आपण त्यांच्याच आज वाणीतून ऐकणार आहोत. आपल्यासोबत आहेत आज राजेंद्रजी कांबळे. ह्या त्यांचा अनुभव कशा पद्धतीनं राहिला, किती एम एमचा खडा होता, आपण त्यांच्याच वाणीतून ऐकू. सर नमस्कार, तुमचं नाव,
नमस्कार. माझं नाव राजेंद्र भानुदास कांबळे आणि पिंपळगाव डोळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
गाव, काय समस्या होती तुम्हाला?
मला स्टोनचा प्रॉब्लेम अचानकच जाणवला.
बर.
एक पहाटे सहाच्या दरम्यान ते पोटात दुखायल्यानंतर मग मी दवाखान्यात गेलो, दवाखाना केला.
हां. बर.
दवाखान्यात सलाईन वगैरे चढवले मला.
हां हां.
ते पुन्हा नंतर थोडा आराम भेटला. आराम भेटल्याच्या नंतर गोळ्या औषधं दोन दिवस घेतले.
बर.
मग नंतर आमचे मित्र सौदागर महाराज जगताप ह्यांना मी या गोष्टीबद्दल बोललो की असं असं मला आहे, त्रास होत आहे म्हणून.
हं. हं, हं. बर. हं, हं, हं.
मग त्यांनी मला म्हटले की औषध गोळ्या आजचे दिवस घ्या, उद्यापासून हे औषध I M सीचे चालू करा.
हं. बर.
मग मला काही विश्वास बसत नव्हता, पण मला वाटत होतं की दवाखान्यातलं ट्रीटमेंट घेतलेलं आपण मध्येच कसं बंद करायचं, डॉक्टर पुन्हा बोलू द्यायचे नाहीत जास्त झालं तर, असं म्हणजे बा बाय हां मनस्थिती हां
बर. हां हां हां. ब बरोबर बरोबर. हो, सध्याची मनस्थिती माणसाची तशीच आहे की मी तिकडली ट्रीटमेंट बंद करून हे असलं कुठलं तरी आयुर्वेद आपण कसं घेता येईल.
हां पण मला मला पुन्हा आत्मविश्वास एका मनानं असं वाटलं की आपले मित्र जवळचे आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवावा, कारण एखादी गोष्ट चांगली यासाठी कुठली करायचं माझी इच्छा हो होती.
हं. बरोबर बरोबर. हां. हां, बरोबर. म्हणजे ज्यावेळेस त्रास तुम्हाला चालू झाला त्यावेळेस तुम्ही तीन दिवस दवाखाना केला, ट्रीटमेंट संपली की आमच्या आदरणीय सौदागरजी जगताप महाराजांच्या माध्यमातून कांबळे सरांना ट्रीटमेंट दिली गेली.
पण ती तीन दिवस हम्म, हम्म, हम्म.
ती ट्रीटमेंट दिल्यानंतर मग किती दिवस तुम्हाला ट्रीटमेंट घ्यावी लागली?
आठ दिवस कंटिन्यू मी आपले प्रोडक्ट औषध रेग्युलर औषध घेतले आणि आठव्या दिवशी संध्याकाळी पहाटेच्या चारच्या दरम्यान माझ्या म्हणजे बिंबीच्या खाली दुखायला लागलं.
रेग्युलर घेतले. हां. हां. पोट. हो हो हो.
मी फार घाबरून गेलो आणि नंतर मग यांनी मी फोन केला तेवढ्या रात्रीचा पहाटे चार वाजता, तर ते म्हणले तुम्ही काय भिवू नका, काय होत नाही, ती स्टोन पडायच्या ह्याच्यामध्ये आहे.
हां हां. हां हां हां. हं, हं. निघून. हो हो.
मग मी नंतर पुन्हा नेक्स्ट टाईम पुन्हा एक पंधरा वीस मिनिटांनं पुन्हा जास्त दुखायला म्हणून पुन्हा बाथरूमला गेलो.
दुखायला लागलं. हं. हां.
बाथरूमला गेलो तर एकदम लगे वगैरेच्या नंतर
हं.
खाडदिशीने वाजलं भांड्यामध्ये बाथरूमच्या.
हां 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 हां
मला काय वाटलं की दुसरं काहीतरी पडलं काय, पण ते भास असा झाला की पुन्हा नंतर मी नेक्स्ट उठलो आणि टॉर्च घेतला मोबाईलचा आणि ती भांड्यात पाहिलं पाहिलं तर ते एवढा मोठा खडा पडलेला दिसला.
हां हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. खडा पडलेला दिसला. म्हणजे कितव्या दिवशी? हे आठव्या दिवशी.
आठव्या दिवशी. हं.
हे बघा, खूप खूप धन्यवाद सर. हा एक अनुभव तुमच्या समोर दाखवण्याचं कारण असं आहे की असे स्टोन प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये वाढत चाललेले आहे. परंतु वाढत असलेल्या स्टोनला आपण सतत ऑपरेशन करणं यासारख्या समस्या वापरतो, पण सतत सतत कॅल्शियमचे खडे आज वाढत चाललेले आहेत. ह्याला जर आपल्याला पूर्णपणे बरं करायचं असेल तर आयुर्वेद किती ताकदीनं काम करतं. आणि आज आमच्या महाराजांच्या माध्यमातून कांबळे सरांना जो मिळाला अनुभव, अवघ्या आठ दिवसामध्ये त्यांना आज किडनी स्टोन, तो बी आठ एम एमचा स्टोन पूर्णपणे त्यांचा बरा झालेला आहे. किती दिवस झाला ही बरा होऊन आता?
तर कमीत कमी झाले असतील पाच महिने झाले सर.
पाच महिने झाले त्यांना ही ट्रीटमेंट होऊन.
काही त्रास नाही.
आज आमची योगायोगानं भेट आहे आणि म्हणूनच आम्ही आमच्या तुमचा हा त्यांचा अनुभव आज आपल्या सगळ्यांसमोर सा या ठिकाणी शेअर केलेला आहे. मी एवढी सगळ्यांना विनंती करेल की असे जर कोणाला समस्या असेल तर नक्कीच तुम्ही आयुर्वेदाशी, I M सीशी संपर्क साधा, आमच्याशी संपर्क साधा. नक्कीच तुमच्या कुटुंबामध्ये आरोग्य मिळा मिळाल्याशिवाय राहणार नाही. Good I M C.
Good.